हर्षा बाहेर ये बरं तू.
काय झालं?
अरे टोन घ्या तिकडे, लाईट आली, लोकांच्या साऱ्या मोटरी चालू झाल्या आणि तू काय झक मारतोय इथं आतमध्ये?
तिकडे जाऊन काय करायचं? मी
आणि दहा भरणं कोण करायचं?
मी काय भरणं फिरणं करणार नाही.
मला लावतो का भरणं करा?
मी कसलंच रानातलं काम करणार नाही. जोपर्यंत तुम्ही मला वेगळं देत नाही ना तोपर्यंत मी कसलंच काम करणार नाही.
अरे तू एकटा आहे, मला चार पोरं नाही तुला वेगळं द्यायला.
असू दे, माझं मला वेगळंच पाहिजे.
आणि नाही दिलं
मी सगळी माणसं गोळा केले तर काय होईन ती तिकडे विहिरी होईन.
ठीक आहे.
चला तिकडे तुम्ही
एवढं पुढे गेला काय तू? काय करावं त्या पोरांना, काय राव त्या पोरांनी डोकं पिकवले बघा. हाय का लक्ष किती काय अवस्था झाली इथं. पेर म्हणलं नाही तर कांदा लाव, आपल्याला नाही करायचं, आपल्याला नाही जमणार. काय लाव
अहो तात्या, नवी पिढी आहे. यांनी आपल्यासारखं कष्ट हाल काढलेत का
लोकांची लेकरं बघा रात्रंदिवस कष्ट करतेत. हा आणि हे माझ्या जीव आमच्या आई बापा जीव होय रे.
त्यांना ते?
अहो एकुलता एक आहे, आम्ही कोणाला सांगणार?
आलात ना तुम्ही?
हा हर हर्षा काय ऐक तुम्ही? हा
काय वाटणी करून मागवतोय
अरे पण भावाशी का बापाशी?
बापाशी.
बघा
बापाशी कुठं वाटणी असते का? हा
सर सरपंच तुम्ही ऐका हो का, बघा ही दोन वर्ष झालं का ही सीताफळ लावून ठेवलंय, त्यात एक रुपया उत्पन्न नाही.
अरे त्याला पाणी देना मग ये ना उत्पन्न
सीताफळा त्याला फळच याय नाही. मी दोन वर्ष झालं त्याला पाणी देतोय.
बिगर पाण्याचं येईन काय?
मला एवढं सांगा, त्याचा कांदा केला असता कांदा दोन लाखाचा तर कमीत कमी झाला असता का नसता?
नाही नाही, मला एक सांग, तू आत्ताच्या काळातला नवीन विचाराचा शेतकरी आहे ना, त्याच्यात आंतरपीक बी होतंय ना कांद्याचं?
हा कांद्याचं होतंय पण करून दिलं पाहिजे ना. अहो नुसतं हे कर ती कर, तिकडे दारे धर इकडे दारे धर, दोन महिने झालं गाडीला पेट्रोलला पैसे नाहीत. ही दाढी दिसते की तुम्हाला? लोक मला काय म्हणतात,
अय दहा रुपयाला पैसे कुठून येते तुला? रोज ढोसून येतो टोन घ्या.
दारू पितो का मी? दारू पितो? काय बोलताय तुम्ही?
मग काय करतो?
हिला इचरा दारू पितोय का मी?
पेत नाही काय? खरं सांग आता.
अहो जाऊ द्या ना.
सरपंच मला खर्चाय पैसे नाहीत. मी जसं म्हणेन तसं माझ्या मनाने कोणतंच पीक नाही, एक रुपया उत्पन्न नाही. घरात आता उगाच नुसता दिखावा चाललाय, खायची पंचायत झाली आमचीच.
बरं तुम्ही सांगा सरपंच, कष्ट केल्यावर कष्टाचं फळ भेटते का नाही? पण त्याला कष्टच करायला नको.
तात्या जरा नवीन पोरांच्या विचाराने बी होऊन द्यायचं.
मला बेकीन आणि आईला बेकीन काय करणार? हे वावर वाटून दिले होते हो.
काय माहितीये का, आता गावाला जरी सरपंच असलो मी तुमच्या घरातल्या सारखा आहे म्हणून ठीक आहे. गावात कळल्यावर काय म्हणते लोक?
मग म्हणूनच तुम्हाला बोलवलं ना हो.
एक काम करा, हे असलं काय वाटणी पिटणीचं खुळ नका घालू डोक्यात. अरे लोक शेण घालत्यान तोंडात. तुम्ही आपलं एक विचाराने राहा आणि काय असेल ते थोडं त्याच्या मनाने होऊ द्या. आणि तू बी जरा कष्ट बिष्ट कर.
अहो कष्टच करतोय मी, इतके दिवस झालं मीच माझ्याशिवाय कोण दार धरतोय का? अहो ह्यांना नुसतं घरी बसून पाहिजे तर दारे दारा एकटाच आहे मी.
काय माहितीये का तुम्हाला एक सांगू का, नवीन लग्न झाले त्याचं, त्या नव्या दामाचा पोरगा आहे, त्याच्या मान्याने होऊन द्यायचं जरा.
कोण नाही म्हणतंय हो.
आणि काय आहे, तुम्हाला वाटत असं नुकसान होईन, थोडं तोट्यात जाईन, एकदा त्याला बी धडपडू द्या, म्हणजे पडल्यावर त्याचं डोकं ठिकाणी येईन.
आणि नाही पडला नाही डोकं ठिकाण चांगलीच गोष्ट आहे ना, त्याचा फायदा झाला तरी बरं आहे आणि नाही झालं तरी अक्कल खात्यात जमा होईन पैसे.
अहो ती पोरगी आमच्या बरोबर आतबतीत ही बोंबलत फिरत आहे.
नाही अहो त्याबद्दल तर चांगलंच आहे बरं का. काय माहिती आहे का, प्रत्येकाला योग्य वेळ यायला लागते तेव्हा आपली जबाबदारी कळते. काय ना लहानपणीच कळते, काय ना मोठं झाले तरी कळत नाही. ह्याला योग्य वेळ आल्यावर जबाबदारी कळेल, पण तुम्ही पण थोडी डील द्या.
अहो काय सांगायचं आता, ती गरीबाचं लेकरू म्हणून राहिलं, दुसरी असती ना याच्या भरोश्यावर पळून गेली असती ती पोरगी.
अहो खांद्याला खांदा लावून काम करते बघा, आणि
माझ्या नाही तुमच्या भरोशावर जाईन ती.
मग
ह्यो असा गावात हिंडत राहतोय
बघितलं काय
आणि तुला बी कळलं पाहिजे थोडं, गावात काय गठुडं पुरलंय का रे तुझं? हा का पुढारी व्हायचंय का नेता व्हायचंय तुला?
घरी तरी काय करू, हे माझ्या मनाने काही नाही म्हणे, मी सांगतोय मी करू ती करू.
बघा.
आता एवढं बोलते ना, मी त्यांना सांगितलंय यांच्या मा तुझ्या मनाने बी करा थोडं म्हणून. आता करतो या मनाने काय करायचं ते.
मी काय म्हणतो हो का, वायलं नको वाटणी नको, दहा एकर जमीन आहे ना, पाच एकर त्यांच्या मनाने होऊन दे, त्यात पण मी कष्ट करतो, आणि राहिलेले पाच एकर माझ्या मनाने होऊन दे.
हा हा हे बरोबर आहे मग.
हा मग बघितलं का
अहो पण
नाही ना आता ते काय वाटणी नाही मागत काय रे.
तरी
त्या पोरीला पण विचारा, मग ह्याचं काय भरोसा व्हायचो?
मामा मामा सगळं मान्य, पण आता ते म्हणतात आहेत ना, एकदा करून दाखवतो, द्या ना पाच एकर, आणि पाच एकर मध्ये आपण तुमच्या मनानुसार करू, मी तिकडं काम करील बस.
चालतंय ना मग, आता काय करता, त्या लेकराकडे पाहायचं.
हो का, ऐका आपले आपलं घरातल्या घरात विषय आपण हे करू, बाहेर पण नको लय चर्चा व्हायला.
कसं आहे पोराची करायची तयारी आहे ना, करू दे. अहो चांगलीच गोष्ट आहे, ते काय दुसरीकडे हातपाय जाणार आहे का, आपल्या रानात काम करणार आहे?
अहो कष्ट केलं हे सगळंच त्याच्या हवाले करतो ना, का मी मेल्यावर बरोबर घेऊन जाणार आहे का?
आता कसं बोलले मग?
बरं ऐका ना, ऐका ना, सरपंच म्हणते तसं आपण त्याला पाच एकर देऊ आणि त्याच्या मनाने करू दे, निदान त्याला अक्कल तरी येईन कसं करायचं कसं नाही.
मग चालतंय की,
नफा तरी होईल नाही तर तोटा तरी होईल.
मग काय करा
हा मग तेच बोललो मी. आणि उद्या तुम्ही गेले कोणाचे? अरे कोणाचे?
त्याच आहे.
माझंच आहे.
हा मग कायला वाटणी मागतो जख माराय त्यांना?
मग ती पण ती ती त्यांना एवढ्या दिवस झालं सांगतो ना पाच एकर माझ्या मनाने ते ऐकतच नव्हती, मग त्यामुळे मी म्हणलो होतो.
अरे त्यांना बी काळजी असते बाबा, हे उग पांढरं नाही झालं. हा
आहे बा बराबर आहे, पण दहा एकरात निदान वर्षाला दहा लाख तर उत्पन्न झालं पाहिजे, दोन लाख निघा नाही, खायची पंचायत आहे आमची आज. तुम्हाला आता काय सांगू.
आहे ना आता आता पाच एकरात कर तुला काय करायचं ते. झालं ना आता मनासारखं तुमच्या.
हा
आणि इकडे बी बघ तूच कायला म्हाताऱ्याला आतबाय लावतो.
आता काय
अरे दोन्ही तुझीच वावर आहे, तसलं काय डोक्यात नको ठेवू.
आता दोन्हीकडे करतो, फक्त पाच एकर त्यांच्या मनाने होऊन द्या, पाच एकर माझ्या मनाने होऊन द्या, कष्ट मी दोन्हीकडे करतो.
हा बस झालं ना एक मतानी दोघांच्या.
चाल चाल चाल.
मग काय तर.
आणि वाटणी बिटणी आई बापाला नका मागू, जरा डोकी ठिकाणी ठेवा. चला चहा बी करा जरा आम्हाला आता.
चला हा चला.
हे कर चल.